पण आपण माहिती मागू शकतो. आणि जे सार्वजनिक प्राधिकरण मंडळ वगैरे असतात त्याविषयी पण आपण त्याच्या संबंधी सुद्धा माहिती आपण मागू शकतो. फक्त माहितीचा अधिकार मग आपण कुठं मागू शकत नाही, ज्या ठिकाणी प्रायव्हेट ज्या गोष्टी असतात ना, प्रायव्हेट ज्या गोष्टी असतात त्या ठिकाणी आपल्याला तो अधिकार नसतो. पण त्या ठिकाणी माहितीचा अधिकारामुळे जो सरकार आहे, सरकारला त्या जबाबदारी असतात. कुठली प्रायव्हेट संस्था असेल, प्रायव्हेट शाळा असेल, त्यांना ती माहिती आपल्या सरकार 2005 हे काय आहे वर्ष आहे, 2005 पासून हा कायदा लागू झालेला आहे. आणि तुम्ही नागरिक म्हणून हे सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. पुढे चालून तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर काही घटना होणार आहे. तुम्ही एक देशाचे नागरिक होणार आहे आणि देशाचे नागरिक झाल्यानंतर तो अधिकार तुम्हाला वापरता आला पाहिजे. याविषयी तुम्हाला आज माहिती देण्यात आली. समजलं का सगळ्यांना? थोडं तरी समजलं? उद्या सगळ्यांनी माहितीचा अधिकार कायदा काय आहे वाचायचं.